So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे Pudhari Newsवर आणि कलाकार या शोमध्ये. कलाकार तर जेव्हापासून मी हा कॉन्सेप्ट डेव्हलप केला ना, तेव्हापासून मला वाटत होतं की या सरांनी तर आपल्या शोवर यावंच. <laughs> म्हणजे प्लीज, कारण ना कधी कधी मला वाटतं ना, there are few people in your life who can do anything in this world. त्याच्यामधून ते एक आहेत. म्हणजे he can sing, he can act, ते रंगभूमीवर कमाल काम करतात, ते मालिकेत काम करतात, सिनेमात काम करतात आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे त्यांनी आपला एक प्रेक्षक स्वतःचा एक जपून ठेवला आहे. म्हणजे ते कुठल्याही वेगळ्या कलाकाराच्या कार्यक्रमाला जाऊन शांतपणे बसतात, त्याचं कौतुक करतात आणि ते सगळ्यात मोठी गोष्ट मला कलाकाराची वाटते. ते कलावंत म्हणजे सुमित सर राघवन. खूप खूप स्वागत आहे Sumit sir.
Hello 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 Shreyas.
Sir, welcome to the show. या शोचं नाव कल्ला आणि कार आहे.
<laughs> का रे, वा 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 वा.
सो माझा पहिला प्रश्न हाच आहे, कारण आता काय आहे, मी पुष्कर सरांचं याच परिसरातून इंटरव्ह्यू पूर्ण केलं आहे.
अरे हा,
पुष्कर सरांनी मला ह्या परिसराचं पूर्ण सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत.
बर, हा,
तर विलेपार्ले आहे तरी काय आयुष्यात? हे प्रेम आहे का? हे आयुष्य आहे का संपूर्ण? आहे तरी काय?
विले पार्ले इज काय म्हणू त्याला, हार्टबीट आहे असं मी म्हणेन.
पहिला प्रश्न हार्टबीट आहे.
जेव्हा आम्ही, म्हणजे मी मुंबईतला आहे, माझा जन्म कुर्ल्याचा.
राईट. वा.
त्याच्यानंतर चिन्मयी आयुष्यात आली, मग चर्चगेटला काही दिवस होतो. मग त्याच्यानंतर स्वतःचं घर झालं कांदिवलीला.
वा.
म्हणजे प्रवास बघ, कुर्ला, चर्चगेट, कांदिवली.
चर्चगेट, कांदिवली,
कांदिवलीला मग मला बाळं झाली आणि मग ठरलं की नाही, मुलांना marathi माध्यमात शिकवायचं आहे. मग दोनच पर्याय उरतात, एकतर दादर किंवा मग पार्ला.
दादर, पार्ला.
मग पार्ले टिळक असं ठरलं. मग असा हा कुर्ला टू पार्ला असा प्रवास.
म्हणजे मला ट्रेन टायमिंगच कळलं. पण सुपर गोष्ट हीच आहे की या कार्यक्रमातनं आपण गाडीच्या गप्पा सर्वात सुरुवातीला मारतो.
हो.
सो आयुष्यात सुमित सर, ही ड्रायव्हिंग व्हील कधी हातात आली? When did you start driving? Which was your first car all together?
My first car was a Fiat, काय म्हणू त्याला, second hand.
Okay, Padmini.
हां, Fiat Padmini.
Wow.
I think त्याचा नंबर होता काहीतरी 9261 वगैरे. तर ती आम्हाला 25,000 रुपयात मिळाली होती. पण श्रेयस, 90 25,000 वॉज अ बिग अमाऊंट. हा, म्हणजे माझ्या नाटकाचं कवरच 75 रुपये होतं तेव्हा. आणि ते 75 रुपये हातात घेतानाच एवढं भारी वाटायचं. आज काय झालं बघा, आज ते 75 रुपये <laughs> आज तुम्हाला मॅक्सिमम 1.5 वडापाव येईल.
<laughs> खरं खरं.
तर मग पप्पांनी माझ्यासाठी ती गाडी घेतली आणि मग मी तेव्हा एका फिल्मचं शूट करत होतो, इश्क खुदा है, हिंदी फिल्म होती, त्याच्यामध्ये मी मेन रोल करत होतो, हिरो होतो मी. ऑफकोर्स ती फिल्म कधी आलीच नाही. मग त्याच्यानंतर दुसरी लग्न झालं, मग अजून एक ती विकली, एक सेकंड हँड अजून एक फिएट घेतली.
राईट
आता म्हटलं सेकंड हँड गाड्या खूप झाल्या, आता आपण स्वतःची गाडी घेऊया असं म्हणून 2001 साली उनो घेतली.
राईट
अजून एक मित्र भेटला, मिहिर मिश्रा म्हणून ॲक्टरच आहे, मानिनी डे मिहिर मिश्रा कपल आहे.
राईट
तर त्याच्याकडे ना एक येल्लो कलरची स्कोडा स्पोर्ट्स होती. मी त्याला म्हणालो, यार मिहिर क्या सुपर्ब गाडी आहे तरी. सुमित तू ले यार ये गाडी, तू ले. तर मी खूप प्रयत्न केला, तो येल्लो कलर तोपर्यंत त्यांनी डिस्कंटिन्यू केला होता, पण मी स्कोडा स्पोर्ट्स मॉडेल ब्लॅक कलरची घेतली 2006 साली.
राईट. 6 साली.
त्याच्यानंतर 2010 साली मी स्वतःची मर्सिडीज घेतली, C class.
वा,
ती एक 7-8 वर्ष चालवली आणि 2018 साली आता ही जॅगवार घेतली मी.
सुपर.
तर असा हा प्रवास, जसा कुर्ला टू पार्ला तसाच फियाट टू जॅगवार.
जॅगवार आला, असा सगळा प्रवास आहे. पण या प्रवासाच्या गप्पा सर आपण मारणारच आहोत, कारण आता आपण प्रवासाला निघालो आहोत आणि सर आपण शूटिंगला चाललोय सरांच्या, त्यामुळे आता त्यांना शूटिंगलाही पोचायचं आहे.
येस. हो
या सगळ्यानंतर प्रेझेंट गोष्टीविषयी आपण विचारूया. जो कमाल कार्यक्रम 2 दिवसापूर्वी झाला, संगीत मानापमान, मला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत होता.
हो.
त्या दिवशी तुम्ही ऍक्टर्सनी कोणत्याच गप्पा कोणाच्याच मारल्या नाहीत, पण तुम्ही ते म्युझिक एन्जॉय करत होतात. हे म्युझिक जे आपल्या सिनेमात मिळतं, शंकर एहसान लॉय सर, मेस्मरायझिंग आहे का ही सगळी गोष्ट? काय सांगा?
काय सांगू तुला माहिती का श्रेयस, मी ना मी शंकर अण्णांना मेसेज पाठवला की काय काम करता हो तुम्ही, म्हणजे हे भाग्य आहे माहिती का, कलाकार म्हणून नाही तर एक सामान्य प्रेक्षक समजतो मी स्वतःला, की शंकर एहसान लॉयचं म्युझिक लाभणं, त्यांनी ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे, शंकरजींचा मराठीचा व्यासंग एवढा दांडगा आहे की तुम्हाला ते कट्यारमध्ये अनुभवलंच आहे.
अर्थात. आणि ते खळे काकांपासून सुरू होतं सहवास आहे.
खळे काकांबरोबरचा त्यांचा सहवास असल्यामुळे त्यांना marathi म्हणजे नाट्यसंगीत असू दे, marathi गझला असू दे, marathi भाव सुगम संगीत असू दे, ते त्यांना इतकी ती नस इतकी माहिती आहे ना की त्यांनी काय म्हणजे संगीत मानापमानमध्ये त्यांनी तो काळ जो उभा केलेला आहे, नाट्यसंगीताचा तो बाज राखून त्यांनी स्वतःची जादू त्याच्यामध्ये आणलेली आहे आणि प्लस ओरिजिनल गाणी कंपोज केलेली आहेत. अनबिलिव्हेबल. मी नेहमीच म्हणतो की हे जे लोक आहेत ना ते मला असं वाटतं, प्लीज कुठल्याही नटाने वाईट वाटून घेऊ नये किंवा राग मानू नये, पण आमच्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहेत.
आम्हाला कसं ना, आमची खूप काळजी घेतली जाते नट म्हणून. आम्हाला एक स्क्रिप्ट मिळतं, त्याच्यावर सगळं इन्स्ट्रक्शन लिहिलेले असतात रायटरने. तुम्हाला त्याच्या आधीचं माहीत असतं, तुम्हाला त्याच्या नंतरचं माहीत असतं. तुम्हाला एक उत्तम दिग्दर्शक मिळतो, उत्तम सहकलाकार मिळतात, तुम्हाला उत्तम कॅमेरा मिळतो, उत्तम शूटिंगचं साहित्य मिळतं, स्टुडिओ मिळतो, AC, सगळं सगळं मिळतं. तुम्हाला यायचं असतं आणि मग शेवटी तुम्हाला तुमचं एक्सपिरियन्स, तुमच्या एक्सपिरियन्सच्या फाईलमध्ये बघून तुम्हाला अच्छा हा सीन आहे ना, मी जरा असा करून बघतो, एवढंच तुम्ही काय ते करता. पण गाण्याचे शब्द जेव्हा येतात त्याच्यामध्ये तो कवी सुद्धा म्हणजे समीर सामंत ग्रेट अगेन, ते शब्द समोर आल्यानंतर त्या चाली सुचणं ही जी प्रोसेस आहे ना, ती माझ्या मते जे संगीत मानापमानमध्ये आहेत की आता पण मला हेच ऐकतो मी आपण जरा.
मन हे.
I was telling that to someone, हा मोठा कलाकार होणार बघा शिवम माधवन, मी सांगतो आताच.
हा,
Look into him.
वा वा वा, ही ओरिजिनल कंपोजिशन आहे शंकरजींची.
गाठ मनीची काही सुटेना, दोन जीवांची खूण पटेना.
काही
नकळे कसले नाते है, का मन व्याकुळ होते है.
काटाला,
तगमग होते जीवाची है, कळेना कशी धड धड
आ
वा वा वा.
क्या बात.
मनाची.
18 गायक म्हणजे 18 सिंगर्स, गायक नाही, गायक गायिका मिळून 18 सिंगर्स आणि 14 गाणी.
राईट.
ही पर्वणी असणार आहे 10 जानेवारीला. मित्रांनो तुम्हाला सांगतो, तिन्ही कॅमेरा बघून <laughs> हा की संगीत मानापमान बघा, it's going to be the biggest release of 2025.
माझा सेटअप दाखवलाय सर, thank you. मला एक प्रश्न तुम्हाला सातत्याने अनेक वर्षांपासून विचारायचा आहे, तो म्हणजे तुमचा एक फोटो आहे तुमचा आणि सुबोध सरांचा. तुम्ही I think Kashinath घाणेकरचा तो प्रीमियरचा फोटो असावा असं मला लक्षात आहे, आणि तुम्ही तो मिठी मारताय आणि तुमच्या दोघांच्या डोळ्यात पाणी आहे.
हो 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 हो.
Is that ते पाणी सॅटिस्फॅक्शनचं आहे, ते पाणी आनंदाचं आहे, ते पाणी की आपण काहीतरी केल्याचं, की ते पाणी आपण इथं पोचलोय ह्याचं आहे का आहे तरी काय ते पाणी?
मला ना, मला काय झालं ना, मी फर्स्ट हाफ संपला काशीनाथ घाणेकरचा आणि फर्स्ट हाफच संपला, नाही नाही फिल्म संपली, फिल्म संपून बाहेर आलो आणि माझ्याने म्हणजे म्हणतो अनावर झालं मला.
राईट.
ते ते काय म्हणू त्याला, ते आनंद किंवा आपण जे बघतोय हे किती हे अनरिअल आहे, हे काय काय जादू केली आहे सुबोधने. आणि त्यामुळे त्या मिठीत ते सगळं आलेलं आहे की मला नाही राहवलं. तुम्हाला काही काही लोक ना असे आवडायलाच लागतात.
त्यासाठी काही वेगळं तुम्हाला रोज भेटावं लागत नाही त्या लोकांना किंवा त्यांच्याबद्दल वाचावं किंवा त्यांना त्यांचं काम बघावं लागत नाही.
भेटावं लागत नाही. एक्झॅक्टली.
तसं झालं माझ्या सुबोधच्या बाबतीत की सुबोध असेल, मंजिरी असेल, त्यांची दोन पिल्लं असतील. मला जर त्यादिवशी फणसळकर साहेब म्हणाले ना, जो मनाला भावे तो सुबोध भावे.
तो सुबोध भावे. पण आता काशीनाथ घाणेकरचा विषय निघाला सुमित सर, आणि तो तुमच्या आयुष्यातला खूप मोठा क्षण असेल की डॉक्टर लागूनी पण ती गोष्ट पाहिली, तुम्ही त्यांना भेटलात, तो शूटिंगचा दिवसाला जाताना सुद्धा तुम्ही भेटून आलेलात.
अरे हे ना,
म्हणजे ह्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यातलं सुवर्ण पानं तुम्ही लिहून ठेवलीत असं तुम्हाला वाटतं का?
हे सगळ्यात ना हे पुरस्कार आहेत माझ्यासाठी.
Very well said.
म्हणजे ना मला ना हे बाकीच्या ज्या बाहुल्या मिळतात ना त्या तुम्हाला कामासाठी मिळतात, तुम्ही काम चांगलं करतात. पण हे जे तुम्हाला मिळतं ना, ह्या माणसांचा, ह्या हिमालय एवढी मोठी माणसं आहेत ती. म्हणजे 1990 साली लता दिदींनी माझ्या डोक्यावर हात ठेवला होता, तो त्यांचा आशीर्वाद. त्याच्यानंतर विक्रम काकांबरोबर केलेला संवाद किंवा त्यांच्याबरोबर केलेलं नाटक, त्याच्यानंतर डॉक्टर लागू, यशवंत दत्त, त्याच्यानंतर म्हणजे इतकी इतकी नाव, म्हणजे इव्हन आपले अशोक मामा, हे सगळे इतके मोठे लोक आहेत ना की ह्यांचा सहवास लाभणं. तर डॉक्टरांच्या बाबतीत तेच झालं की कधी त्यांच्यावर काम करण्याचा योग नाही आला, भेटण्याचा तर प्रश्नच नाही. पण सांगलीला जाताना मी निखिल सानेला म्हणालो, निखिल जाऊन भेटू का रे डॉक्टरांना, ऑन the vetch आहे पुण्याला, एक आतमध्ये जातो आणि जर निदान त्यांच्या पायावर डोकं तरी ठेवतो. ते म्हणाले अरे सुपर्ब आहे सुमित, कर कर, तू लागूंचा रोल करणार आहेस, म्हणजे तू दस्तूर खुद्द लागूच आहे होणार आहेस, तर तू डॉक्टरांना भेटच.
Exactly. हो,
आणि मग त्याप्रमाणे ती भेट झाली आणि इतकी हृदय भेट होती ना श्रेयस. म्हणजे बऱ्याचदा ना तुम्ही ना निशब्द होता, तुम्हाला असं वाटतं की बस हेच आहे ध्येय आपल्या आयुष्याचं, की या लोकांना भेटणं. मला इतकी हळहळ नाही, मी कधी पुलंना नाही भेटू शकलो, मला इतकं वाईट वाटतं या गोष्टीचं. जेव्हा ते खरंच खूप ॲक्सेसिबल होते, in the sense
exactly. Yeah
Chandu असेल किंवा अतुल परचुरे असेल, मी त्यांना सांगितलं असताना तर हे मला घेऊन गेले असते पुलंकडे. इतके मित्र आहेत या क्षेत्रातले.
yeah,
या निमित्ताने अतुलचं नाव निघालं मला पुन्हा एकदा. हा एक काय म्हणत, म्हणजे ऍक्टरपेक्षा खूप खूप गोड माणूस रे, म्हणजे लिटरली नारळासारखा, बाहेर कठोर आणि कडक, पण आतून कमाल कमाल.
greatest actor.
तर मग लागूंना भेटलो आणि मग आशीर्वाद घेतला. मग ते प्रीमियरला आले.
कारण तुम्ही एकदा असं म्हणा तुम्ही, आम्ही कम्प्लीट होय असंच बसून कम्प्लीट होय.
हो हो, मी आणि आनंद इंगळे आम्ही असेच बसलो होतो इथे मागे. लागू आणि दीपाताई पिक्चर बघतायत आणि आम्ही लिटरली असेच.
राईट.
आणि जेव्हा माझी एंट्री झाली त्या गाण्याला, तेव्हा ते म्हणाले अरे हा तर मीच आहे, तर म्हणजे माझ्यासाठी तो <laughs> माझ्यासाठी जर हो माझ्यासाठी भारतरत्नच होतं जवळजवळ.
क्या बात. मी काय करू काय नको असं. So does it what is रंगभूमी फॉर you? जर असं विचारलं, ते स्टेज आहे का तुमच्याकडे?
रंगभूमी
कारण ते तुम्ही सुलभा देशपांडेंपासून सगळ्यांचं एक
माझ्यासाठी that stage is काय म्हणतो स्टेज ऑफ my life असं म्हणेल मी, कारण मला ती नाळ आहे माझ्यासाठी. मान्य आता 6 वर्ष झाली हॅमलेट, 5 वर्ष झाली. 2019 डिसेंबरला मी हॅमलेट बंद केला 100 प्रयोगानंतर.
बंद केलं, राईट?
पण मला स्टेज सतत खुणावत असतं, मला रंगभूमी सतत बोलावत असते. आणि मी कसं आहे ना, जसं भरत आहे, प्रशांत आहे, हे डेडिकेटेड रंगभूमीला वाहून घेतलेले नट आहेत.
Yeah,
आपण सगळ्यांनी जे रंगभूमीत पुढे आलेले आहेत त्या नटांनी पुन्हा एकदा, जसं म्हणतात ना, तुम्ही टेस्ट क्रिकेट खेळा, IPL खेळा, तुम्ही परत रणजी खेळणं फार गरजेचं आहे.
very true, right.
<laughs> म्हणजे just going back to the drawing board आणि अनालायझिंग. कधी कधी ना आपण Of course, कारण एकतर इतका काय म्हणू त्याला, इतकी मोनोटनी येते ना, डे इन डे आउट मी शूटिंग करतोय, 28-28 दिवस शूटिंग करतोय मी.
Does it brush your skills back? Right,
काय होतं, समोर स्क्रिप्ट येतं, वाचतो, अच्छा बरं हे असं असं करूया, ह्याच्या आधी काय झालं, बरं ह्याच्या अच्छा ओके चल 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 करूया. कारण तलवार असते वेळेची, तुम्हाला दिवसाला 20, 22, 25 मिनिटं काढायची असतात.
हो हो हो
मग त्यातनं तुम्हाला पुन्हा थोडं मागे जाऊन हा आता जरा तालीम करूया, 3 महिन्याची तालीम, पुन्हा एकदा वेगळ्या वातावरणात जाता तुम्ही, रिज्युवेनेट होता, रिअनालाइज करता, रिअसेस करता, रिहर्सल करता. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप काउंट होतात आणि तुमच्या अंगावरची जळमट असतात इतक्या वर्षांची ना, ती तुम्ही झटकता.
राईट. आणि त्याच रंगभूमीच्या लखाकीमध्ये कुठे ना कुठे त्या विंगेत तुम्ही तुमचं जे प्रेम आहे ते चिन्मयताईला सांगितलं होतं, हेही आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> हो खरंय,
त्यांचं असणारं महत्व तुमच्या आयुष्यात खूप महत्वाचं आहे.
फार एक खंबीर सपोर्ट, अनकंडिशनल प्रेम आणि बॅकसीट वर बसण्याची तयारी तिची. मला असं वाटतं की तिच्यासारखी नटी जी जी आताच फुलवंतीमध्ये काय तिचं कौतुक चाललंय तिचं, तर हो अस्तित्व म्हणजे काय, म्हणजे बॅटिंग करते चिन्मयी.
This is a big thing. त्या भरतदादांसोबतचं नाटक काय कमाल काम केलंय त्याच्यात यार,
वाचन प्रिय, प्रचंड वाचणारी आहे.
प्रचंड. राईट
मराठीसाठी तिचं हृदय सतत धडधडत असतं.
राईट.
marathi शाळांसाठी तिचं कार्य
हे अविरत चालूच राहतं.
चालूच आहे. marathi शाळा वाचवण्याचा तिचा प्रयत्न सुरूच आहे. तर अशी सहचारिणी आहे आणि तर त्यामुळे मला हा खूप मोठा सपोर्ट सिस्टम आहे, माझ्यासाठी नाही, मुलांसाठी.
सुमित सर, तुम्हाला जे वाटलं ना ते तुम्ही नेहमी बोललात. You are not frightened about anything in this world.
Absolutely.
की मला जर वाटलं तर मी हे बोलणार, म्हणजे नाटकाच्या वॉशरूमची दुर्व्यवस्था असतो तेव्हा तुम्ही बोललात, तुम्ही मेट्रोबद्दल बोललात, तुम्ही नेहमी बोललात.
हो हो.
Is this the way to go forward in life? आणि प्रत्येकाने तसंच करावं का? आपल्याकडे मला जे वाटतं ते बोलावं आणि तेच माणुसकीचा एक धर्म असा आहे असं मला वाटतं का?
मला हे मी फक्त माझ्यापुरतंच बोलू शकतो श्रेयस, कारण आहे ना प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात.
Right right right
पण मला ज्या गोष्टींचा त्रास होतो, मी एकतर ना खूप डोळसपणे सगळीकडे बघतो. मी जेव्हा कुठेही बाहेर पडतो तेव्हा मी आधी परिसर बघतो, काय आहे, इकडचे लोक कसे आहेत. चेन्नईला गेलो, बंगळुरूला गेलो, परदेशी गेलो की तिकडची वाहतूक व्यवस्था कशी आहे, तिकडचे रस्ते कसे आहेत, तिकडची माणसं कशी आहेत. मी आहे ना फक्त मला असं वाटतं प्रत्येकाने ना आपल्याला महत्त्व देणं कमी केलं पाहिजे. स्वतःला जेव्हा आपण महत्त्व देणं कमी करू तेव्हा मला असं वाटतं तुम्ही जास्त व्यापक पद्धतीने लोकांकडे किंवा जगाकडे बघायला शिकाल. नाहीतर काय होतं ना, आपण खूप आपल्यातच बबलमध्येच राहतो.
right
मी हे केलं, मी ते केलं, माझं हे येतंय, माझं ते येतंय, माझं हे बघा, मी व्हॉट्सॲप करतो, मी हे फॉरवर्ड. नाही, तू बघशील मी माझं कधीच काम, मला नाही वाटत ते काम येणारच समोर, बरोबर आहे ना.
very true.
हां, मी काय कशाबद्दल काय फॉरवर्ड करतो की मला जर कचरा दिसला मी तो फॉरवर्ड करतो, कोणी थुंकलं तर मी ते फॉरवर्ड करतो किंवा मी त्याच्याबद्दल बोलतो.
Yeah right.
तर जे मध्यंतर आत्ताच आपण कांदिवलीचा पॅच पूर्ण आलो तिकडनं, अडीच अडीच वर्ष आपल्याकडे लागतात रे सगळी कामं व्हायला.
हो हो.
म्हणजे म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट. आता टोल बंद केलेला आहे, मी खरंच ऑन रेकॉर्डच सांगतो मी की टोल बंद केला, पण त्यांनी काही फरक पडलाय का? इथे बघा, मी दररोज येतो मीरा रोडला, इथे जीव जातो माझा.
आणि ट्रॅफिक कमी झालंच नाहीये.
ट्रॅफिक कमी झालंच नाहीये, होणारच नाहीये ट्रॅफिक कमी, कारण आपण रस्तेच बांधतो आहोत नुसते. रस्ते बांधायची गरज आहे, ह्याची मेट्रो चालली नाही ह्याची गरज आहे आपल्याला. मला ना खरंच वाटतं आपल्याकडे ना आपण खूप मागे आहोत, खूप मागे आहोत. आपल्याला एकतर किंमत नाहीये लोकांच्या पैशाची, लोकांच्या वेळेची, लोकांच्या आयुष्याची. जोपर्यंत आपण एकमेकांबद्दल काळजी करत नाही, हे प्रशासनच नाही, मी तर कॉमन मॅन सुद्धा म्हणेन की सर्वसामान्य माणसांनी दुसऱ्यांची काळजी घेणं जोपर्यंत तो शिकत नाही तोपर्यंत फार कठीण आहे.
सर्वसामान्य. पण आता ही गोष्ट चांगली होईल आणि we should hope for the best always.
Of course, of course, उम्मीद पे ही दुनिया कायम है.
उम्मीद पे ही दुनिया काय.
<laughs>
सर, आता मला तुमच्या प्रेमाविषयी विचारायचं, म्हणजे चिन्मयताई, मुलं वगैरे सगळं ठीक आहे, तुमचं नाटक वगैरे ठीक आहे, पण सर गाणं, म्युझिक, मी तुम्हाला एक एक गायकाविषयी सांगेन, तुम्ही पटकन मला त्याचा एक एक मुखडा ऐकवा.
हा, बरं चल.
ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा ओके, लता दिदी.
हा, अरे बापरे, तू असं म्हटलं की इतकी असंख्य गाणी आहेत.
आता कुठली गाऊ मी असा?
अरे हो,
एक तर ड्रायव्हिंग पण करतोय का?
संसार से भागे फिरते हो, भगवान को तुम क्या पाओगे, इस लोक को भी अपना न सके, उस लोक को भी अपना. लिरिक्स थोडी चुकत आहेत पण
हो, wow. Next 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 next. Ashabai.
यही वो जगह है, यही वो फिजा है, यही पर कभी आप हम से मिले थे, इन्हें हम भला किस तरह भूल जाएं, यही पर कभी आप हमसे मिले थे.
हा, क्या बात है. सर, मी किशोरदा घेऊया का?
<laughs> मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजरें तो गिला करती है, जान जान जब इस दिल नाकाम से रुखसत होगी.
क्या बात आहे. आता मला दोन लोकांविषयी विचारायचं आहे. त्यात एक म्हणजे तुमचे गुरुजी सुरेशजी वाडकर सर, आणि त्याच्यानंतर मी आणि हा शब्द वापरतोय कारण काशीनाथ घाणेकरांनी शिकवलंय आणि हा शब्द दिग्गजांविषयी वापरायचा होता. तो म्हणजे तुम्ही एकदा कार्यक्रमात म्हटलात की my life is 365 days for Rafi Saheb.
Yes, ॲब्सोल्युटली.
So पहिलं सुरेशजी आणि रफी साहेब, कम ऑन.
अरे सुरेशजी, बरं,
एक वेळ.
नाही म्हणजे आहे, म्हणजे गाणी तर असंख्य आहेत. सीने में जलन, आंखों में तूफान सा क्यों है, इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों. खरं नाही, शहर में, इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है, सीने में जलन.
वा वा वा. आणि 365 days for Rafi Saheb. Sir sir
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम, आने वाला कोई तूफान है कोई तूफान है आज मौसम.
पण रफी साहेबांसाठी आवाज बघाय निघाला.
आणि काय एंट्री झाली आपली, वा वा वा.
वा. And to the set sir, when you parking the car, this is my last question, जो कॉपी पेस्ट प्रश्न असतो या कार्यक्रमात, जो मला तुम्हाला विचारायचा आहे.
yes येस हां येस
कलाकार जेव्हा पण आपण म्हणतो ना, ते आपल्या कुठल्या ना कुठल्या कलाकाराला आपण इन्स्पायर होत असतो ज्याच्याकडून.
हो.
तुम्हाला जर एक संधी दिली की तुम्हाला या सीटवर कोणाला तरी बसवायचं आणि निखळ गप्पा मारायच्या, तुम्हाला काय घेणं देणं नाही त्यांच्याशी, फक्त मला गप्पा मारायच्या आणि त्याच्यासोबत एक ड्रायव्हर जायचं, तो कलावंत कोण असेल आणि का? तो कलाकार असो, तो क्रिकेटर असो, तो बिझनेसमॅन असो, तो कोणी, तुमच्यातला जो इन्स्पिरेशन तुम्हाला ज्यांनी दिला आयुष्यात.
मला खरं सांगू, मला माझ्या बाबांना इकडे बसवायला आवडेल, कारण माझ्यासाठी माझे पप्पा हे सुपरमॅन आहेत, ते माझे खरे हिरो आहेत. आणि त्यांच्याशी ना मला गप्पा नाही मारायचा, त्यांचा नुसता हात हातात धरायचा आणि मला ड्राईव्ह करायचं.
Wow, right from Padmini to Jaguar.
<laughs> Yes, thank you,
Thank you so much sir, God bless you आणि खूप खूप मजा करा. Thank you so much. Bappa Morya.
thank you, thank you, thank you.
Thank you.
Bappa Morya.